नमस्कार भावांनो, एका दिवसावर येऊन ठेपलेलं मैदान ते म्हणजे उद्याचं 5 डिसेंबरचं वडकी हिंदकेसरी मैदान. तर भावांनो, याची उत्सुकता तर सर्वांना लागले. लाईव्ह लॉट्स संध्याकाळी निघणार आहेत. खरं तर कालच 3 तारखेला लाईव्ह लॉट्स निघणार होते, पण काही तांत्रिक अडचणीमुळे एक दिवस पुढं केलं. 4 तारखेला म्हणजे आज संध्याकाळी लाईव्ह लॉट्स निघणार आहेत वडकी हिंदकेसरी मैदानाचे. त्यामुळे बरेच पैरे आपल्याला समजून जातील संध्याकाळी. पण अजूनपर्यंत मी बरेच जणांना कॉल करतोय, बरेच जणांकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय, पण जेवढं समजलेलं तेवढीच अपडेट आहे. फक्त एक पैरा नवीन समजलेला आहे, तो म्हणजे कुमार रणवीर राहुल पाटील आडिवली कल्याण यांचा जो मथुरच्या धावणीतील नवीन नंदी आहे तो सर्जा, सर्जा 1001. याचा पैरा कोणासोबत असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. बाकी जे काही नियोजन आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो पुन्हा एकदा. तर भावांनो, सर्वप्रथम सांगतो मेहरबान भुंगाबद्दल. मी सांगितलं होतं बाईटमध्ये मेहरबान भुंगा ही जोडी पळणार आहे, पण भावांनो ही जोडी पळणार नाही. याचं एकमेव कारण मेहरबान उद्या वडकी हिंदकेसरी मैदानात पळणार नाही. मेहरबानच्या पायाला दुखापत झालेली आहे, त्यामुळे मेहरबान आपल्याला उद्याच्या मैदानात दिसणार नाही. म्हणूनच भुंगा देखील उद्याच्या मैदानात पळणार नाही. 3 दिवस आधीच आपला भुंगा बिंजोड मैदानात मुंबईला पळताना दिसला होता. प्रेक्षणीय बिंजोड शर्यतीत भुंगा जिंकला होता, पण भुंगा वडकी हिंदकेसरीत मैदानात पळणार नाही आणि मेहरबान देखील पळणार नाही. आणि तुम्हाला तर माहितीच आहे बिंजोडचा बादशाह मथुरचा पायरा मी आधीच सांगितलेला आहे. जो धप्पा आहे तोच धप्पा असणार आहे. म्हणजेच काय, मथुर आणि चिमण्या ही जोडी 100% पलताना दिसणार आहे वडकी हिंदकेसरी मैदानात. चांगला टॉपचा स्पीड लागेल या गाडीला, कारण की एकदम चिमण्या देखील टॉपचा आणि मथुर देखील टॉपचाच आहे. जेव्हा हिंदकेसरी मैदानं असतात तेव्हा मथुर नक्कीच टॉपमध्येच पळत असतो, 1 2 3 नंबरमध्ये राहत असतो. गेल्या वर्षीचा 1 नंबरचा मानकरी आपला मथुर, यावेळी तर एकदम टॉप पायरा घेऊन येतोय. मथुर आणि चिमण्या नक्कीच टॉपमध्ये पळतील, ही उद्याची दावेदार जोडी असणार आहे. आणि त्याच्यानंतर मथुरच्या दावणीतील सर्जाचा पायरा कोणासोबत असणार आहे? तर भावांनो, सर्जाचा पायरा चांगलाच आहे, तो म्हणजे नांदेड सिटीचा भारत, म्हणजे विठ्ठल नाना यांच्या नियोजनात पळणारा हा भारत उद्या आपला सर्जासोबत पायरा असणार आहे. म्हणजे मथुरच्या दावणीतील सर्जा आणि भारत ही जोडी पळताना दिसेल. तर हा कोण भारत, तर तुम्हाला मी आठवण म्हणून सांगतोय, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा जेव्हा सुंदर देसाई बिंदोडमध्ये पळायला आला होता तेव्हा सुंदरचा पायरा कोण होता? भारत. सुंदर भारत हे वासरू होते आणि त्याच्या विरोधात गाडी होती आपल्या मथुरची. तेव्हा मथुर जिंकला होता, पण खरे लक्ष वेधलं होतं या सुंदर आणि भारतने. कडेने भारत पळाला होता, दोन्ही साईडनी पब्लिकने हा भारत पळतो नांदेड सिटीचा. तोच हा भारत उद्या सर्जासोबत पळणार आहे, मथुरच्या दावणीतील सर्जासोबत. आणि अजून मी 3 पैरे सांगितलेले ते पैरे कन्फर्म असतील. म्हणजेच बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट, घोट सर्जा आणि चिक्या ही जोडी कन्फर्म असणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस फॉर्च्युनर चा मानकरी लखन. लखन आणि पाखऱ्या ही जोडी देखील कन्फर्मच असणार आहे उद्याच्या वडकी हिंदकेसरी मैदानात. आता राहिला बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासुरचा पैरा. याचा ताळमेल कोणालाच लागत नाही जोपर्यंत मैदानात येतो तोपर्यंत. पण मी सांगितलं होतं बकासुरचा पैरा कोण, अजूनपर्यंत त्याचंच नाव पुढे येतोय. म्हणजेच कोण? स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा सर्जा, दादा सरकार सर्जा 90% पैरा आहे. सध्या मी 90% सांगतोय, याचं कारण म्हणजे मला अजून एका नंदीचं नाव समजलेलं आहे, ते तुम्हाला मी आताच सांगून टाकतो. जर सर्जा नसला तर हा पायरा असू शकतो, तो म्हणजे एक नंबरची जोडी मागं झाली होती बकासूर आणि कार्तिक. जो कार्तिक आहे तो त्या नंदीचा देखील मला नाव समजतो, एक जण सांगतोय तो कन्फर्म पायरा आहे बकासूरसोबत, म्हणून मी याला 10% म्हणून जोडून घेतला आहे. खरं तर 3 दिवस आधी हा कार्तिक पळाला होता. कार्तिक आणि वादल गुलालाचे मानकरी झाले होते. 3 दिवसानंतर उद्याच्या मैदानात पळेल असं समजतोय. जर स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा जर सर्जा पायरा नसला तर कार्तिक देसी देखील असू शकतो, कारण एका सूत्राकडून मला माहिती येतोय की कार्तिक आणि बकासूरच पळणार आहे. पण जास्त करून शक्यता आहे सर्जासोबत. सर्जा 90% आणि 10% कार्तिक उद्या धप्पात भेटणार आहे. जोपर्यंत मैदानात बकासूरची गाडी झुपत नाही तोपर्यंत कोणी ताळमेल लावू शकत नाही. जर मला 100% खात्रीशीर पैरा समजला तर त्याचे स्पेशल नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. थंबनेलच असेल बकासूरचा पैरा 100% फिक्स, पण अजूनपर्यंत खात्रीशीर अपडेट नाही बकासूरबद्दल. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, संध्याकाळी लाईव्ह लॉट्स निघतीलच. कोणकोणते कोणते नंदी टॉपचे गटात येतील ह्याचे व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. धन्यवाद भावांनो.